पोर्टचा प्रॉब्लेम आहे बहुतेक, होय ना?
सर्व संघमालक आणि कॅप्टन यांनी पॅव्हलियनच्या समोर यायचं आहे. आपल्याला इथे टॉससाठी निमंत्रित केलं जात आहे.
चालू झालं, लाईव्ह चालू झालं, पण तापणार आहे ना ही.
हम्म. बसत नाही.
लाईव्ह चालू होलो पण इथं तापलं ना.
आपला बरोबर.
तर तुझ्या नंबरला पाठवलं बघ, मी लाईव्हला आहे. व्हॉट्सअपला टाकलंय बघ तुझ्या.
सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. पहिला सामना इथे डिक्लेअर करण्यात येईल, त्याच्यानंतर आपलं सन्मान आणि मनोगत हे चालू सामन्यामध्येच करायचं, कारण आपला कार्यक्रम भरपूर लेट झालेला आहे. प्रत्येक टीम ओनर आणि कर्णधार लवकरात लवकर संपर्क साधा.
नाही ना,
कासम बाकी
आवाज येतो. जा कॅमेऱ्यावर जातो, त्याला खाली पाठव.
ठेवू नका.
नाही तो लागल.
लागला.
तुला ती पिन दिली लावायला कॅमेरा, कॅमेऱ्याची
कुठली? एटी मग
सायनवरचे अध्यक्ष इथे सन्माननीय धनराज कांबळे उपस्थित आहेत.
खाली स्टँडला लावायला
एटी नाही.
तीच लागते.
फोकस आहे म्हणून किती वाजते.
बाई इगे इगे दे त्याला.
आजच्या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक, चतुर्थ क्रमांक कैलासवासी सर्व सामनावीर, मालिकावीर, बेस्ट बॅट्समॅन, बेस्ट बॉलर हे सर्व चषक कैलासवासी मदन विश्राम मोरे यांच्या स्मरणार्थ प्रशांत मोरे आणि त्यांचे जावई यांच्या माध्यमातून प्राप्त झालेले आहेत. मी धामणदेवी प्रीमियर लीगच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर प्रत्येक मॅचसाठी एक मेडल आणि चषक. पहिला सामना एवन जोडी अबीर इलेव्हन, दोन्ही संघाचे संघनायक यांनी टॉस का बॉस इथे आपल्या टॉससाठी यायचं आहे. लवकरात लवकर मान्यवरांना एखादी मॅच बघायला पण भेटली पाहिजे, हा आनंद सगळ्यांनी घेतला पाहिजे आणि स्पर्धा आपल्याला लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने नियोजन करून पूर्णत्वास पण नेली पाहिजे. कोणत्या प्रकारचा उशीर होणार नाही याची दक्षता आपण खेळाडूंनी घ्यायची आहे.
प्रथमेश जरा ये इकडं, मला फक्त विजय केबल दे आणून.
सर्व वाडी प्रतिनिधी.